जय संघर्ष वाहन चालक या सामाजिक संघटनेचा महायुतीचे उमेदवार श्रीअशोकराव माने यांना पाठिंबा. जय संघर्ष वाहन चालक ही महाराष्ट्र राज्यातील सर्व स्तरातील ड्रायव्हरची सामाजिक संघटना आहे. तिचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय माणिकराव होळनोर हे आहेत. त्यांच्या आदेशाने हातकणंगले तालुक्याच्या वतीने कोल्हापूर जिल्हा सचिव श्री जीवन शिवाजी हंकारे व कोल्हापूर जिल्हा प्रभारी अध्यक्ष श्री चंद्रकांत पवार, कोल्हापूर जिल्हा मीडिया प्रमुख श्री सुनील माने, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री प्रमोद कासार, वडगाव शहराध्यक्ष श्री दादासो पवार, श्री महेश सुवासे, इचलकरंजी शहराध्यक्ष श्री नितीन सुर्वे, कार्यकर्ते श्री भाऊसो नाईक, श्री बबलू माळी व त्यांच्या हातकणंगले तालुक्यातील सर्व संघर्ष वाहन चालक संघटनेचे सर्व पदाधिकारी व ड्रायव्हर बंधूंनी अशोकराव माने यांना हातकणंगले तालुक्याच्या विकासासाठी एक चांगले नेतृत्व लाभले म्हणून व सर्व प्रश्नावर तातडीने काम करण्याची त्यांची सवय यामुळे त्यांना संघटनेचा पाठिंबा दिला आहे. यावेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष यांनी महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या नारळाची बाग या चिन्हासमोरील बटन दाबण्यास पदाधिकाऱ्यांना आवाहन केले व बापूंना प्रचंड मताने निवडून आणू असे मनोगत व्यक्त केले.
अशोकराव माने बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोकराव माने बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.